आणि आता अजून एक महत्त्वाची बातमी, ओबीसींच्या प्रश्नावर मुख्यमंत्री सकारात्मक असून ओबीसी मंत्र्यांची उपसमिती बनवली जाणार असल्याचं आता ओबीसी नेत्यांनी सांगितलंय.
तर राज्यातील ओबीसी नाराज असल्याचंही ओबीसी नेत्यांनी सांगितलंय. मराठा समाजाचं ओबीसीकरण होऊ नये अशीही मागणी ओबीसी नेत्यांनी बैठकीत केली आहे.
ओबीसी समाजाला काही सवलती आणि आर्थिक जी तरतूद आहे ती करावी. त्याच्यामध्ये ज्योती ही प्रशिक्षण संस्था आहे, आर्थिक विकास महामंडळ आहे, त्याशिवाय ओबीसीमध्ये जी घुसखोरी होऊ पाहते आहे किंवा त्याच्यामध्ये मागणी वाढलेली आहे मराठा समाजाची, तर मराठा समाजाचं ओबीसीकरण कोणत्या परिस्थितीत होऊ नये हे आम्ही त्या ठिकाणी मांडलेलं आहे. येत्या 15 दिवसामध्ये त्यांनी याच्यावर ठोस निर्णय घ्यावेत आणि या ओबीसी समाजाला काही सवलती आणि आर्थिक जी तरतूद आहे ती करावी. त्याच्यामध्ये ज्योती ही प्रशिक्षण संस्था आहे, आर्थिक विकास महामंडळ आहे, त्याशिवाय ओबीसीमध्ये जी घुसखोरी होऊ पाहते आहे किंवा त्याच्यामध्ये मागणी वाढलेली आहे मराठा समाजाची, तर मराठा समाजाचं ओबीसीकरण कोणत्या परिस्थितीत होऊ नये हे आम्ही त्या ठिकाणी मांडलेलं आहे.